नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? बरे आहात ना? तुमचे Smita fashion designer स्वागत आहे. आज मिक्स साडीवर चौकोनी गळ्यावर डिझाईन कसे बनवायचे ते तुम्हाला सांगत आहे. एकदम सुंदर असे तुम्ही डिझाईन कधी केले आहे का? हा साडीचा कलर पिवळा आणि ब्लाऊजचे कलर गुलाबी. ह्याच्यावर मी तुम्हाला कसे डिझाईन दाखवते बघा तुम्ही. एखादा माझा शब्द अडखळा तर तुम्ही मला समजून घ्या. हे साडी बाजूला ठेवूया आपण. आता हे ब्लाऊजचे मी कटिंग केलेले आहे. हे पेपर कटिंग हा गोलगळा काढलेला आहे. हा गोलगळा गळ्याला 2.5 इंचाचा आकार दिलेला आहे. ह्या गोलगळ्याची 1 इंचापासून तुम्ही घडी करा आणि हे ब्लाऊज वर का ठेवा पेपर कटिंग आणि जी रेषा इथं आहे ते इथून तुम्ही कट मारा. तर हेतून तुम्ही कट मारली तर हे 1 इंचाचे अंतर पिवळा कापड साडीचा तुकडा घेतला आहे तो इथं मिक्स करून तुम्ही डिझाईन करू शकता. पेपर कटिंग बाजूला ठेवूया, इथं कट मारूया. हा अस्तर आणि हा कापड दोन्ही कट मारूया. दोनचा भाग निघाला. अस्तरचे दोन्ही भाग जोडूया. तसेच दोन्ही भागाला अस्तर जोडून घेऊया. हा भाग, हा दुसरा भाग. जिथे 1 इंच कमी करायचे होते तिथं खडून खुणा करा 1 इंचाच्या आणि पट्टीनं रेघा मारा. हे बाजूला घ्या. आता कॅनव्हास पट्टी 3 इंचाची घ्या. कॅनव्हास पट्टी 3 इंचाची घ्या, बरोबर एकूण 6 इंचाची. ह्याचे दोन भाग घ्यायचे, हा मापातच घ्यायचे. हा कॅनव्हास मधोमध कापून घ्या. हे दोन भाग झाले, बाजूला ठेवून. गळ्याची उंची 11.5, 11.5 पासून डेसिगन बनवायचे.
1.5 इंचाच्या खुणा घ्यायच्या करून, 1.5 इंचाच्या. ही कॅनव्हासची पट्टी इथं अर्धा इंच गळ्याच्या रुंदी गळपट्टी पासून सोडायच्या अर्धा इंच. हे शोल्डर पट्टी जोडण्यासाठी अर्धा इंच बाजूला सोडले आणि इथून 1.5-1.5 इंचाच्या खुणा करत आपण डिझाईन तयार करायचे आहे. कसे गोलाकार आकाराचे डिझाईन करायचे. गोलाकार घ्यायचा, गोलाकार घ्यायचा आहे. मग तुम्ही इथे 1.5 इंच घेतले, हा 1.5 इंचाच्या हे निम्म्या केले, निम्म्याची इकडून केली, खुणाच्या आत 1 इंच घेतले, हा इथून गोलाकार गिरवायचा. गोलाकार पाहिले का तुम्ही गोलाकाराचे डिझाईन? 11.5 इंचाची उंची गळ्याची, शोल्डरची पट्टी शिवण्याची एवढी बाजूला ठेवली. ही 11.5चे गोल डिझाईन घेतलं काढून आणि हा खाली रेषा मारायची होती, कट मारायचे. हे दोन्ही कॅनव्हास एकमेकावर ठेवा आणि कटिंग करा. कट करूया. साडीचे कापड पिवळ्या कलरचे हे बाजूला काढून घेतले. हे पट्टे पट्ट्याचे डिझाईनसाठी वापरायचे, हे पोटलीला करायचे डिझाईन. कपड्याचा तुकडा मापातच कापा. दोन भाग कापून घेतले. अस्तर सरळ बाजू त्यावर अस्तर ठेवा आणि नंतर कॅनव्हास ठेवा. कॅनव्हासवरून इथून टिप मारा. हे टिप मारून झाली की पुन्हा कॅनव्हास ह्या बाजूला उलटून घ्या आणि डिझाईन तयार करा. टिप मारूया. गोल वळणे घेत टिप मारत जायची हळूहळू.
वळणे घेत सरळ टिप मारा. आणि कट मारा सरळच. कट मारूया. गोलाकार आकारात कोपऱ्यात कट मारला की डिझाईन सरळ येईल तुम्हाला उलटायला. तुम्ही मारटूलच्या सहाय्याने उलटू शकता किंवा सवानी हाताने उलटू शकता कापड. आणि त्या डिझाईनवरून तुम्ही टिप मारा. डिझाईन सरळ येण्यासाठी तुम्ही इस्त्री सुद्धा फिरवू शकता. कडेने टिप मारली त्या भागाला तुम्ही गोल्डन कापड लावा आणि पायपिंग पट्टी सरळ जोडून घ्या. गोट बारीकसा असू दे. असेच दोन्ही भाग डिझाईनचे तयार करा.
भागावर इथून टिप मारा. हे गुलाबी कापड आहे, तिथे थोडी टिप मारा अस्तरच्या बाजूला, म्हणजे अस्तर फाटणार नाही असे. आणि आता हे डिझाईन आहे, तुम्ही मापातच 1 इंचाची जी पट्टी आहे तिथं टिप मारा. मागीलच्या बाजून उलटवून घेऊन तिथनं टिप मारा. हे तयार झाले डिझाईन. आता हा भाग जो बाजूला आहे, दोन भाग बाजूला ठेवा आणि तुम्ही हे जे पिवळे कापड राहिले त्याचे पोटली बटन करूया आपण. आत्ताच्या कॅनव्हासचे गोळे भरून पोटली बटन करूया तयार. जसे हा गोळा कॅनव्हासच्या ह्याच्यात ठेवला आणि बाजूला दोऱ्यानं गाठ मारूया आपण. अशी एकावर एक बटन तयार करूया. हे बटन तयार करायचं म्हटलं थोडा डिझाईनला वेळ लागतो. जी पोटली बटन झाले त्याच्या बाजूचे कट करून घेऊया आणि जे डिझाईन आहे त्याच्या आतल्या बाजूला पोटली बटन एकमेकावर ठेवूया, म्हणजे अर्धा अर्धा इंचावर किंवा तुम्ही 1 इंचावर ठेवू शकता. आणि हळूहळू टिप तुम्ही मारत जा.
कस्टमरने ऑर्डरप्रमाणे सांगितल्याप्रमाणेच डिझाईन तयार करावे लागतात. एखाद्या डिझाईनला आपल्याला 1 तासाचा वेळ, कधी 1.5 तासाचा वेळ असल्या डिझाईनला जाऊ शकतो. हे तयार आहे डिझाईन. हे दोन भाग तुम्ही बाजूला ठेवा आणि जो पिवळा कपड्याचा तुकडा राहिला आहे त्यात तुम्ही इकडच्या बाजूला गुलाबी त्या बाजूला गुलाबी असं तुम्ही डिझाईन तयार करा. हे कमरेवरच तुम्ही डिझाईन घेऊ शकता. असं डिझाईन तयार करा कमरेचे. आणि आता त्याच्या मापात तुम्ही कॅनव्हास कापा, म्हणजे तुम्ही 4 ते 5 इंचापर्यंत डिझाईन घेऊ शकता. जो गळा उंची 11 इंच आहे त्याच्या खाली कमरेचा जेवढे माप येईल तेवढ्या मापातच तुम्ही कट करा. आता समजा कॅनव्हास घेतला, कॅनव्हासच्या खाली अस्तर ठेवा आणि हा बाजूनं टिप मारा चौकोनी, आणि जो भाग राहिलेला आहे तो कट मारून घ्या तुम्ही. आणि गोल्डन कलरची पायपिंग पट्टी खालच्या बाजूला आणि वरच्या बाजूला तुम्ही लावू शकता शोसाठी.
अजून सगळ्यांना काय चालू केलेलं नाही. गडी किती लवकर येते तर लय दमवते त्या सणाच्या ह्यानं. निम्म्याला सगळं भरून जाते. ते आता दिवाळीच्या ती नव्हती अजिबात. काय लय बोलाय येत नाही ग. होय आणि खाली हॉल होता नाही आमचा, हॉल किचन होतं नाही, त्या बाजूला गाड्या लावायला मी आणि एका साईडला इकडच्या बेडरूमच्या बाजूला मोठा एक हॉल झाला तर त्या बाजूला बेडरूम एक काढला आणि वरती चार रूम पुन्हा टोपी घेऊन वरती केले. किती आता आणि पुन्हा बघ सारखंच परत शाळेलाही बाहेर म्हटलं हे परत गावाकडे पाहिजे
गळ्याची रुंदी जी आहे 5 इंच, मग 5 इंचात खुणा करून घ्या आणि जे डिझाईन आहे ते एकमेकावर तुम्ही पिन लावून चिटकून घ्या आणि नंतर त्याच्यावरनं तुम्ही टिप मारा.
त्यांचं सारखं डोक्यात तिकडे गावाकडे घर पाहिजे, पोरगं कवा मोठं होईल तेव्हा तुमचं तुम्ही घ्या बघा, पण तिथं तर चांगलं पाहिजे. आणि पुराच्या ह्यानं 2-3 वेळा पाणी येऊन गेलं नाही, त्याशी हॉलची भिंत अशी जरा ही झाली बघ, पाकच खराब झाली पाणी आल्यासारखं.
टिप मारताना 1-2 मारा जादा, म्हणजे सुटणार नाही अशीच टिप मारा तुम्ही.
होय बघितलंस की तू गेलतास बघायला आला. पंचायतीच्या बाजूला आतल्या बाजूला रस्त्याच्या
अशा प्रकारे आपण डिझाईन तयार करा.
त्या बाजूला बाजूला होतं. होय इकडं घेतलं पूर्वेला. कुठं याला घेऊन मग ह्यो लहान लागलाय चालायला लागलाय, या बारक्या पोरांचं कुठं आले आले बोलवायला सायली सांगते तुला, तिला माहित आहे. माहित आहे.
कसे वाटले डिझाईन? शब्दात कुठे चुका झाल्यास क्षमस्व आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटू पुढच्या भागात. पूर्ण ब्लाऊज झालेले मी तुम्हाला डिझाईन दाखवत आहे. बाहीच्या पण भागाला मी असेच पोटली बटन लावले आहेत, 5च फक्त. जेवढं आपल्याकडे कापड उरेल तेवढंच मी लावले आहे. कसे वाटले ब्लाऊज तुम्हाला पहा. भेटू पुढच्या भागात. बाहीचे डिझाईन बघा.
एक 10 मिनिटं थांबून द्या, मग झालं तुझं.